नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं परत एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर आज माझ्या लेकाला खायचं होतं काहीतरी टेस्टी, म्हणून म्हटलं चला टेस्टी पण असावं आणि त्यासोबत हेल्दीसुद्धा, म्हणून हा पदार्थ केला आणि त्याला खूप आवडला होता. बघा कसं सांगायला येतोय.
मम्मा, काहीतरी टेस्ट बनव ना.
काय बनवू? नूडल्स खाणार?
ठीक आहे, चालेल.
ओके, बनवते. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये दोन वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आपण जे भाकरीसाठी घेतो ना तेच पीठ मी इथे घेतलेलं आहे, दोन वाटी. आता यामध्ये आपल्याला थोडंसं चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून थोडंसं चमच्याने हे असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालं की आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकत घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. तर मी इथं छान असं कडकडीत गरम पाणी करून घेतलेलं आहे. पाणी गरमच टाकायचं कारण पिठाला छान असा चिकटपणा येतो, मग त्याचे नूडल्स व्यवस्थित आपल्याला करता येतात. तर यासाठी आपल्याला पाणी छान असं गरम करून घ्यायचं आहे. तर चमच्याने अशा पद्धतीने आपल्याला थोडं थोडं पाणी टाकत पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला पीठ गरम असतं, पाणी गरम टाकल्यामुळं यासाठी चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि मग नंतर थोडंसं गार झालं की हाताने अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं. तर जसं आपण भाकरीसाठी पीठ मळतो ना त्याच पद्धतीने आपल्याला घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे बघा, मी इथं असं घट्ट पीठ मळून घेतलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. त्यानंतर आता आपल्याला चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित असं हाताने सगळीकडे तेल लावून घ्यायचं आणि यावरती आता आपल्याला नूडल्स बनवायला घ्यायचे आहेत. तर हे जे पीठ आहे ज्वारीचं आपण मळून घेतलेलं तर एकदमच सोऱ्यामध्ये बसणार नाही, यासाठी मी याचे दोन भाग केलेले आहेत आणि दोन वेळेस आपल्याला हे नूडल्स बनवून घ्यावे लागतील. तर अशा पद्धतीने मी थोडंसं पिठाला तेल लावून घेतलं आहे. आता हे जे पीठ आहे ते आपल्याला सोऱ्यामध्ये भरून घ्यायचं आहे आणि मी इथं जी आपली शेव करायची चाळणी असते, प्लेट असते ती घेतली आहे, पण शेव शेवपेक्षा थोडीशी जाड घेतली, मोठी असलेली चाळणी घेतलेली आहे, म्हणजे नूडल्स छान व्यवस्थित मोठे येतील यासाठी मोठी चाळणी घ्यायची. आता आपल्याला ह्याचे नूडल्स बनवून घ्यायचे आहेत. तर जसं आपण शेव करतो ना त्याच पद्धतीने अशा पद्धतीने आपल्याला नूडल्स बनवून घ्यायचे आहेत. हे बघा, अगदी सहज निघतात आणि व्यवस्थितसुद्धा होतात, अजिबात तुटत नाहीत. शिवाय ज्वारीच्या पिठाचे करतोय त्यासाठी हेल्दीसुद्धा आहेत आणि चवीलासुद्धा खूप छान होतात. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला सर्व पिठाचे नूडल्स बनवून घ्यायचे आहेत. तर जेवढं सोऱ्यामध्ये पीठ होतं ना ते सर्व पीठ मी एकाच वेळेस यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि एवढे नूडल्स एका वेळेला तयार झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता काय करायचं आपल्याला यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे ते एकमेकांना चिटकणार नाही त्यासाठी.
आणि आता हे जे नूडल्स आहेत ते आपण वाफवण्यासाठी ठेवणार आहोत. पीठ मी बाजूला ठेवलेलं आहे. आता हे जे नूडल्स आहेत ते वाफले की मग परत आपल्याला त्या चाळणीमध्ये दुसरे नूडल्स वाफवून घ्यायचे आहेत. तर मी इकडे एका कढईमध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे. दहा मिनटं आपल्याला झाकण ठेवून मीडियम गॅसवरती हे नूडल्स वाफवून घ्यायचे आहेत. तर दहा मिनटानंतर आता आपण झाकण काढूया. तर इकडं व्यवस्थित असे आपले नूडल्स वाफलेले आहेत. आता हे जे नूडल्स आहेत ते गार होण्यासाठी बाजूला काढून ठेवायचे, कारण गार झाल्यानंतरच ते पूर्ण असे सुट्टे होतात, खुल्ले होतात, मोकळे होतात पूर्ण. तर हे बघा अशा पद्धतीने गार होऊ द्यायचे पूर्ण. आणि आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊया आणि याच चाळणीमध्ये दुसरेसुद्धा नूडल्स बनवून घेणार आहोत. तर मी इथं पूर्ण पिठाचे नूडल्स बनवून घेतलेले आहेत. सुरुवातीचे नूडल्स बघा किती छान असे मोकळे मोकळे झालेले आहेत, पूर्ण गार झालेत. गार झाल्यानंतर असे ते मोकळे होतात, सुटसुटीत होतात, अजिबात चिटकत नाहीत. तर इथं चाळणीमध्ये सुद्धा दुसरे नूडल्स मी करून घेतलेले आहेत. तर बघा इथं मी पूर्ण नूडल्स काढून घेतलेले आहेत, सुटसुटीत करून घेतलेले आहेत, चाळणीमधले सुद्धा आणि सुरुवातीचे ताटामधले सुद्धा. तर असे छान असे नूडल्स तयार होतात. आता आपण फोडणी देऊया. तर इथं मी एका पॅनमध्ये एक चमचा तेल गरम करून घेतलं आहे, त्यामध्ये लसूण टाकायचे बारीक चिरलेला. तर मी इथं सात आठ लसूण पाकळ्या अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत. सोबतच इथं दोन इंच आल्याचे मी असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, म्हणजे बारीक चिरून घेतले आलं. आता लसूण आलं छान असं परतून झालं की यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. तर मी इथं कांदा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. आता कांदा थोडासा हलका गुलाबी होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर इथं कांदासुद्धा व्यवस्थित असा परतून झालेला आहे. आता यामध्ये टाकायचं आहे आपल्याला बारीक चिरलेली शिमला मिरची. तर मी इथं एक वाटी बारीक चिरलेली शिमला मिरची घेतली आहे, सोबतच एक वाटी बारीक चिरलेला पत्ताकोबीसुद्धा घेतला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये कोणत्याही भाज्या ॲड करू शकता, गाजर, बीन्स, मटार काहीही ॲड करू शकता, तुम्हाला जे आवडतं ते. तर मी इथं शिमला मिरची, पत्ताकोबी ॲड केलेली आहे. व्यवस्थित असं परतून झालं की त्यामध्ये आपल्याला टोमॅटोसुद्धा टाकायचा आहे. तर मी इथं एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून टाकलेला आहे. थोडंसं परतून घ्यायचं आहे. भाज्या थोड्याशा कच्च्या असल्या की तरच छान लागतात नूडल्समध्ये, जास्त वेळ शिजवायची गरज नाही. भाज्या एक मिनिटभर परतून झाल्या की त्यामध्ये टाकायचं आहे सॉस. तर मी इथं दोन मोठे चमचे टोमॅटो सॉस टाकलेला आहे आणि एक चमचा इथं सोया सॉस टाकला आहे. आणि त्यासोबतच आपल्याला यामध्ये हक्का नूडल्स मसाला टाकायचा आहे, कारण यामुळे चव छान येते आणि मुलंसुद्धा मग आवडीने खातात. तर आता मसाला, सॉस वगैरे टाकून आपल्याला हे थोडंसं परतून घ्यायचं आहे. जास्त वेळ परतायची गरज नाही, फक्त थोडंसं मिक्स जरी करून घेतलं तरी होऊन जातं, कारण भाज्या वगैरे जास्त शिजवायची गरज नाही. तर बघा इथं व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे आणि रंगसुद्धा बघू शकता तुम्ही किती छान आला आहे. तर आता यामध्ये आपण तयार केलेले नूडल्स टाकून घेऊया. बघा किती सुटसुटीत नूडल्स तयार झालेले आहेत. फक्त काय होतं ते जास्त लांब लांब राहत नाही, त्याचे तुकडे पडतात ज्वारीचं पीठ असल्यामुळे, पण चवीला खूप छान लागतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, मुलांच्या लक्षातसुद्धा येणार नाहीत की तुम्ही हे ज्वारीच्या पिठापासून बनवलं आहे, एवढं छान होतं.
तर इथं आता आपल्याला हलक्या हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि खरंच हे नूडल्स खूप छान झाले होते, माझ्या मुलाला तर खूप आवडले. तुम्हीसुद्धा असे नूडल्स एकदा नक्की बनवून बघा, खूप छान लागतात चवीला. तर इथे व्यवस्थित असं चमच्याने आपल्याला हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही, दिसायलासुद्धा अगदी छान दिसत आहेत नूडल्स. आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि फक्त एक मिनिटभर मंद आचेवरती एक वाफ काढायची आहे, जास्त वेळ शिजवायची गरज नाही. तर एक मिनिट झालेला आहे, आता झाकण काढूया. बघा इथं मस्त असे गरमागरम आपले ज्वारीच्या पिठाचे नूडल्स तयार आहेत. मुलांना सारखं सारखं मैद्याचे पदार्थ द्यायला नको वाटतं, म्हणून असे नूडल्स तुम्हीसुद्धा एकदा नक्की बनवून बघा, चवीला खूप छान लागतात. तर इथं गरमागरम नूडल्स आता आपण एका बाउलमध्ये सर्व करूया. बघा किती छान दिसत आहेत आणि अगदी खरंच सांगते एकदम छान असे चटपटीत झाले होते. माझ्या तरी मुलाला खूप आवडले. तुम्हीसुद्धा एकदा नक्की बनवून बघा आणि तुमच्यासुद्धा घरी सर्वांना नक्कीच आवडतील, एवढे छान होतात. तर मस्त असे ज्वारीच्या पिठाचे टेस्टी हेल्दी नूडल्स तयार आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या तर मुलाला हे नूडल्स खूप आवडले, तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.